हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, भाज्या घेतलेल्या आहेत मी. ते तुम्हाला दिसत आहे काय काय भाज्या, बीटरूट, कोथिंबीर, शिमला मिरची, गाजर आणि कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूणचा पेस्ट आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त बारीक करू शकता तुम्ही. मी मध्यम आकाराच्या केल्या. हे बघा, आलू शिजवून घेतलेले आहेत 5 मध्यम मोठ्या आकाराचे आणि हे तांदळाचं पीठ आहे, अर्ध्या वाटीला पण कमी आहे. तर आता हे आलू आपल्याला छान शिजवून घेतलेले आहेत, तर मिक्स करून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपण यामध्येच भाज्या घालून घेऊया. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, भाज्या घेतलेल्या आहेत मी, गाजर, शिमला मिरची, बीटरूट, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भाज्या घेऊ शकता. आता आपण छान मिक्स करून घेऊया सगळ्या भाज्या टाकून. मी थोडं मोठ्या मोठ्या आकाराचे कापलेले आहेत, कारण की म्हणजे खायला पण छान लागतात. एकदम बारीक झालं की फ्राय केल्यानंतर सगळं टेस्ट म्हणजे येत नाही त्या भाज्याचे, त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बीटरूट पण घातलेला आहे मी. तर चांगलं आहे ना की सगळ्या भाज्या आपल्या शरीरात पोटात जातात, त्यामुळे अशा पद्धतीचं काहीतरी केलं तर सगळ्या भाज्या पण जातात आपल्या खाण्यामध्ये. असं आपण खाऊ नाही शकत बीटरूट पण. हे बघा, कोथिंबीर घातलेली आहे, लिंबू पण घातलेला आहे, सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत. त्यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे मी. आता आपण यामध्ये मसाले पण घालणार आहोत. मसाले म्हणजे काय, हे बघा, थोडंसं धनिया पावडर घेतलेला आहे मी, चाट मसाला घेतलेला आहे आणि काळं मीठ पण घेतलेलं आहे. यामुळे ना खूप छान टेस्ट येते. आणि हे बघा, लाल मिरची पावडर थोडंसं घेतलेलं आहे मी आणि मीठ चवीनुसार टाकू शकता तुम्ही. आणि तांदळाचं पीठ, याच्यामुळे ना आपली जे आपण जे बनवणार आहोत टिक्की, तर हे ना कडक क्रिस्पी होऊन जाते तांदळाच्या पिठामुळे. यामध्ये तसं आलू ते आहेतच भाज्या, तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारचा आटा डो म्हणून घ्यायचा आहे. हे बघा, आणि लवकरात लवकर करायला सुरुवात करायची आहे, कारण की ना यामध्ये आलू आणि भाज्या आहेत तर पाणी सोडतात आणि आपला ते बनवलेला डो आहे ना तो सगळा पातळ होऊन जाईल. त्यामुळे फटाफट करायला. हे बघा, हाताला तेल लावून घेतलेलं आहे मी. अशा पद्धतीने आपल्याला टिक्की तयार करून घ्यायची आहे. हे बघा, किती छान दिसते आणि यामध्ये भाज्या पण दिसत आहेत, कलर पण किती छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. असे करून आपण सगळ्या बनवून घेऊ. हे बघा, किती मस्त दिसत आहे. मुलं तर एकदम आवडीने खातील अशा पद्धतीने बनवलं तर. मुलं असे भाजी खाणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीचं काहीतरी बनवलं तर खातील. हे बघा, कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. आपण आता हे फ्राय करून घेऊया.
छान असं क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचं आहे. अगोदर थोडा मोठा गॅस करून करायचा आहे. हे बघा किती मस्त आपली टिक्की तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा किती मस्त आपली टिक्की दिसत आहे. आता ही चटणीसोबत खाऊ शकता. पुदिन्याची आणि कोथिंबीरची मी चटणी बनवली. मी इथे चटणीचा व्हिडिओ नाही केला कारण की माझा व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे पुन्हा कधी शेअर करेल मी तुमच्यासोबत चटणीचा पण व्हिडिओ. तर मी यासाठी चटणीच बनवलेली आहे. टोमॅटो सॉससोबत तुम्ही पण खाऊ शकता. हे बघा आपली टिक्की किती छान तयार होत आहे. तुम्ही हवं तर बारीक पण करू शकता, पण मी थोड्या मोठ्याच केलेल्या आहेत. हे बघा असे जर काय बनवलं तर त्यामध्ये ना सगळ्या भाज्या आपल्या पोटात जातात, शरीरात जातात आणि खायला पण चांगलं आणि टेस्टी, मुलं पण आवडीने, सगळेच आवडीने खातील अशा पद्धतीने. हे बघा किती मस्त आपली टिक्की दिसत आहे, एकदम क्रिस्पी. हे बघा आता हे बघा चटणीसोबत खाऊ शकता तुम्ही. चटणी बनवलेली आहे इथे, अशा पद्धतीने बनवली आहे. नक्की व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सगळ्यांना आणि पुन्हा एकदा नमस्कार सगळ्यांना. Thank you, thank you, thank you. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.